रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम, गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मित्रांनो, नुकताच तुम्ही जो छोटासा व्हिडिओ बघितला तो प्रभू श्रीरामांच्या मूळ आणि पवित्र भजनाचा होता, ज्या भजनाला सर्व धर्म समभावाच्या आणि भाईचाराच्या ढोल वाजवण्याच्या नादामध्ये तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट करून टाकलं. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान म्हणत प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन भ्रष्ट केलं. मात्र सन्मती कोणाला मिळाली आणि गेल्या 70 वर्षात त्या सन्मतीचा कसा उपयोग करण्यात आला आणि त्याचे काय दुष्परिणाम झाले हे आपण उघड्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. भ्रष्ट भजन कशासाठी गायचं? मूळ आणि पवित्र रामभजन आपण गाऊ शकतो. तर हे मूळ पवित्र रामभजन काय आहे हे जाणून घ्या, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. यासाठीच ही छोटीशी एक क्लिप आम्ही तुम्हाला दाखवली. मूळ पवित्र रामभजनाच्या पूर्ण व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ आणि पवित्र राम भजन जाणून घ्या, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता वळूया मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. महाराष्ट्रात 20 तारखेला होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघ हे हॉटस्पॉट बनलेले आहेत. अनेक प्रस्थापितांचं करिअर आणि अनेक नवोदितांचं देखील करिअर ही निवडणूक ठरवणार आहे. महाराष्ट्रातल्या या हॉटस्पॉट बनलेल्या काही मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघ असे आहेत ज्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे आणि ते दोन मतदारसंघ म्हणजे mumbai चेच एक मतदारसंघ वरळी मतदारसंघ आणि दुसरा मतदारसंघ म्हणजे दादर माहीम मतदारसंघ. कारण या दोन्हीही मतदारसंघांमधून ठाकरेंचे पुत्र उभे आहेत. वरळीमधून कोमटरावांचे पुत्र पेंग्विन उभे आहेत, तर दादर माहीम मतदारसंघामधून राजसाहेब ठाकरे यांचे चिरंजीव amit thackeray हे विधानसभा निवडणूक लढवत आहेत. आदित्य ठाकरे यांचं सुद्धा म्हणणं असं आहे की वरळीकरांचा मला प्रचंड प्रतिसाद आहे बरं का. आणि दुसरीकडे जेव्हा ग्राउंड लेवलवर रिॲलिटी फॅक्ट्स चेक केल्या जातात तेव्हा असं दिसून येतं की आदित्य ठाकरे यांच्या मागची गर्दी बऱ्यापैकी ओसरलेली आहे, तर दुसरीकडे दादर माहीम मतदारसंघामध्ये चिल्ले पिल्ले सुद्धा रेल्वे इंजिन या निशाणीचा प्रचार करत amit thackeray यांना पाठिंबा दर्शवत आहेत. आता कोमटरावांनी आपल्या पुत्राला विजयी करण्यासाठी गेल्या 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये घाणेरडं राजकारण केलेलंच होतं. त्यांनी सचिन अहिर आणि तिथले सिटिंग MLA Shri Shinde यांना माघार घ्यायला लावलेली होती. त्याचप्रमाणे मनसेला गळ घालून वरळी मतदारसंघातून आदित्यच्या विरोधामध्ये उमेदवार देऊ नका अशी सोय सुद्धा केलेली होती आणि म्हणून 2019ला आदित्यचा विजय हा सुखकर झाला. यंदा तशी परिस्थिती नाहीये. यंदा वरळीचा मतदार आदित्य ठाकरे यांच्या विरोधात गेलेला आहे. त्याचं कारणही स्पष्ट आहे की गेल्या 5 वर्षांमध्ये ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी 2 बाकडे टाकले, या व्यतिरिक्त आदित्य ठाकरे यांनी काहीही विकास केलेला नाहीये. आदित्य ठाकरे यांनी पोसलेलेच काही गुंड मवाली वरळी मतदारसंघामधून सर्वसामान्य नागरिकांकडून सक्तीनं वसुली करतात, घरामध्ये घुसून धमक्या वगैरे सुद्धा देतात. अशा अनेक घटना, अशा अनेक गोष्टीमध्ये चर्चेत आल्या होत्या. uddhav thackeray यांनी तर amit thackeray यांचा अपप्रचार करण्यासाठी दादर माहीम मतदारसंघामध्ये आपले पिद्दू सोडलेले आहेत आणि हे पिद्दू शिळा वडापाव खाऊन कोमटरावांची इमाने इद्वारे सेवा करत आहेत आणि amit thackeray यांच्या विरोधामध्ये दादर माहीम मतदारसंघामध्ये अपप्रचार करत आहेत की amit thackeray हे राजपुत्र आहेत. विचार करा, जर amit thackeray हे निवडून आले तर ते तुमच्या संपर्कात राहतील का? amit thackeray यांच्या विरोधामध्ये असा अपप्रचार कोण करतंय तर हे कोमटराव आणि त्यांचा पुत्र पेंग्विन, जे स्वतः कधीच सर्वसामान्य लोकांसाठीच काय, यांच्या गटाच्या पदाधिकाऱ्यांसाठीच काय, तर आमदार आणि खासदारांसाठी सुद्धा कधीही उपलब्ध नसतात. हे फोनवर सुद्धा व्यवस्थित बोलत नाही यांच्याच आमदारांशी आणि खासदारांशी, जे कधीही सर्वसामान्यांमध्ये मिळून मिसळून राहत नाहीत, ते amit thackeray यांच्या विरोधामध्ये अपप्रचार करत आहेत की amit thackeray जर निवडून आले तर amit thackeray तुम्हाला सर्वसामान्यांना भेटणार आहेत का? अहो, गेल्या 5 वर्षामध्ये तुमचा पुत्र जो पेंग्विन म्हणवला जातो तो वरळीकरांना किती वेळा भेटला हे जरा सांगा बरं. वरळीकर आदित्य ठाकरे या आपल्या आमदाराला भेटण्यासाठी वरळीच्या कार्यालयात जातात तेव्हा तिथे त्यांचा आमदार त्यांना दिसत नाही. आपल्या आमदाराला भेटता यावं यासाठी वरळीकर आपलं गाऱ्हाणं घेऊन, आपल्या मागण्या घेऊन मातोश्री 2 या नव्याने बनलेल्या मदरशावर जातात, मात्र तिथे सुद्धा त्यांना एंट्री नाकारली जाते, त्यांना तिथून धुडकावून लावण्यात येतं, हाकलून देण्यात येतं. स्वतःचाच मुलगा कधी सर्वसामान्य लोकांना, जनतेला भेटत नाही आणि हे राजसाहेब ठाकरे यांच्या चिरंजीवांवर घाणेरडे आरोप करायला पुढे येतात. राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या जाहीर भाषणांमधून या अगोदरच सांगितलेलं आहे की जर अमित निवडून आला तर तुम्हाला अमितला भेटायचं असेल तर त्याची अपॉइंटमेंट घ्यायची काहीच गरज नाहीये. दादर माहीम मतदारसंघातला सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य नागरिक हा कधीही amit thackeray यांची रात्री अपरात्री सुद्धा भेट घेऊ शकतो, आपल्या मागण्या आणि गाऱ्हाणी मांडू शकतो आणि हे सत्य आहे, यावर विश्वास ठेवला जाऊ शकतो. कारण सर्वसामान्य माणूस आपलं गाऱ्हाणं घेऊन कृष्णकुंजवर, शिवतीर्थावर आजपर्यंत अनेकांनी बघितलेला आहे. amit thackeray हे नेतृत्व raj thackeray यांच्या मुशीत घडलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून amit thackeray गेली 5 वर्ष सक्रिय आहेत. जे लोक आरोप करतात की amit thackeray अवेलेबल होतील की नाही, त्यांनी अगोदर एक गोष्ट स्पष्ट करावी की गेल्या 5 वर्षांमध्ये नाईट लाईफच्या नावाखाली बॉलिवूडच्या पार्ट्या गाजवणारे आदित्य ठाकरे किती वेळा अवेलेबल झाले? जेव्हा कोविड महामारीचं संकट जगभर होतं, कोविड काळामध्ये महाराष्ट्र राज्याचे मूर्खमंत्री असलेले uddhav Thackeray work from home करून राज्याचा गाडा हाकत होते आणि यांनी शेतकऱ्यांनी सुद्धा वर्क फ्रॉम होम करावं असा अजब सल्ला दिलेला होता. महाराष्ट्रातले अनेक राजकारणी स्वतःचा जीव वाचवावा म्हणून आपल्या घराचे आणि कार्यालयाचे दरवाजे सर्वसामान्य जनतेसाठी बंद करून बसलेले होते. त्यापैकीच एक म्हणजे हे ठाकरे पिता पुत्र, म्हणजेच कोण? कोमटराव आणि पेंग्विन. कोमटराव आणि पेंग्विन त्या काळामध्ये कोणालाही भेटत नव्हते. जे कोणी त्यांना भेटायला येत होते त्यांना 200 फुटांवर उभं केलं जात होतं. तेव्हा कृष्णकुंजचे दरवाजे सर्वसामान्य जनतेसाठी 24 तास उघडे होते आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडून न्याय मिळवून देणारा एकमेव मराठी आणि हिंदू माणसांचा नेता म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली तमाम महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांसोबत अमित raj thackeray हे स्वतः कोविड काळामध्ये लोकांची मदत करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत होते. हे अनेकांनी बघितलेलं आहे. दादर माहीमकरांनी तर हे नक्कीच बघितलेलं आहे. आजही अनेक जण शिवतीर्थावर, राजगड कार्यालयावर amit thackeray यांच्याकडे आपल्या समस्या घेऊन येतात. amit thackeray त्या सगळ्यांना सन्मानाने विचारपूस करत त्यांच्या समस्या जाणून घेतात आणि त्या सोडवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतात. इथे पेंग्विनची किती मोठी बोंब आहे, तुम्ही पेंग्विनना भेटूच शकत नाही तर तुम्ही तुमच्या मागण्या आणि तुमच्या समस्या त्यांना सांगणार कधी? लक्षात घ्या, एखाद्याचा सन्मान करणं, एखाद्याला आदर देणं याने तुमचा सुद्धा समाजातला आदर वाढत जातो. मात्र आदित्य ठाकरे जेव्हा छत्रपती sambhajinagar येथे एका सभेला आले होते तेव्हाचे खासदार चंद्रकांत खैरे हे आदित्य ठाकरे यांच्या चक्क पाया पडलेले होते आणि आदित्य ठाकरे यांनी त्यामध्ये धन्यता मानून घेतलेली होती. मात्र कुठलाही व्हिडिओ, कुठलाही फोटो चेक करा मित्रांनो, जेव्हा जेव्हा राजसाहेब एखादी बैठक घेत असतात तेव्हा amit thackeray हे कधीही त्यांच्या बाजूला बसलेले तुम्हाला आढळणार नाहीत किंवा amit thackeray त्यांच्या बाजूला सुद्धा कधीही उभे राहतलेले सुद्धा तुम्हाला जवळपास कधीच दिसणार नाहीत. amit thackeray कुठेतरी लांब कार्यकर्त्यांमध्ये उभे असतात आणि सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत असतात. amit thackeray यांचा स्वभाव असा आहे की पहिले तुम्ही तुमच्या समस्या राजसाहेबांना सांगा, मी तुमच्यासारखाच एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, ही amit thackeray यांची भावना आहे आणि आपल्या संस्कारांमधून amit thackeray वेळोवेळी दाखवून देतात. पेंग्विनने असे संस्कार कधी दाखवले का हो? दादर माहीम विधानसभा मतदारसंघाचा विकास नेमका काय करायचा आहे याचा दृष्टिकोन आणि याचा आराखडा amit thackeray यांनी ज्याप्रमाणे मांडलेला आहे त्याप्रमाणे पेंग्विनने आपल्या वरळी मतदारसंघाचा विकास आराखडा कधी मांडला का? स्वतः आमदार असताना आदित्य ठाकरे वरळी मतदारसंघामध्ये फिरून विकास काम करत होते किंवा कोविड कार्यकाळामध्ये आदित्य ठाकरे वरळीच्या लोकांची मदत करत होते असा एखादा तरी फोटो किंवा चित्र कोणाकडे असेल, व्हिडिओ कोणाकडे असेल तर नक्की पाठवा मित्रांनो. आदित्य ठाकरे यांनी एकाही हॉस्पिटलला व्हिजिट दिली नाही. त्यावेळी हॉस्पिटल्समध्ये ऑक्सिजनचा पुरवठा होतोय का नाही याची काही चौकशी केली नाही आणि आपल्याकडच्या पेड मीडियाने या पिता पुत्रांना बेस्ट घोषित करून टाकलं. अरे कुठला सर्वे होता तो, कोणी सर्वे केलेला होता तो, काहीतरी तर समोर येऊ द्या ना. अनेक जण uddhav thackeray यांची चाटुगिरी करण्यासाठी असं सांगतात की uddhav thackeray यांनी कोविड कार्यकाळामध्ये maharashtra खूप छान सांभाळला, सगळ्यात जास्त पेशंट्स maharashtra त, सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कोविडच्या काळात maharashtra त, सगळ्यात जास्त कोविडने मृत्यू झालेले रुग्ण maharashtra त. यांनी काय घंटा सांभाळलं? मृतांच्या बॉडी बॅग्स मधून पैसे खाणं म्हणजे हे लचके तोडणारे गिधाड आहेत असंच म्हणावं लागेल. राजसाहेब ठाकरे यांचं amit thackeray यांच्या प्रचारासाठी एक भाषण झालं. त्या भाषणा अगोदर amit thackeray भाषणाला उभे होते. अनेकांना असं वाटलं होतं की amit thackeray यंदा काय बोलणार आहेत बाबा, amit thackeray यांना खरंच भाषण करता येतं का? आता एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, अमिताभ बच्चन ज्या उंचीवर आहेत त्या उंचीवर अभिषेक बच्चनला आपण का बघतो? सचिन तेंडुलकर ज्या उंचीवर आहे त्या उंचीवर अर्जुन तेंडुलकरने सुद्धा असावंच अशी अपेक्षा आपण का करतो? ईश्वराने प्रत्येकाला ज्याचं त्याचं कार्यकौशल्य दिलेलं आहे, तेव्हा एखाद्याची दुसऱ्याशी तुलना करणं हे अयोग्य आहे. तरी सुद्धा amit thackeray जेव्हा भाषणाला उभे राहिले तेव्हा त्यांनी 2-3 मुद्दे अत्यंत छान असे मांडलेले आहेत की अरे इतकी वर्ष झाली तरी आपण अजून रस्ते, पाणी आणि वीज यासाठी भांडतोय, मग आपण विकास काय करतोय नेमका? हा मुद्दा सगळ्यांनी खरंच लक्षात घेण्यासारखा आहे मित्रांनो. विचार करा, गेल्या 70 वर्षांपासून आपल्या देशामध्ये निवडणुका होत आहेत आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचा अजेंडा काय, तर रस्ते, पाणी, वीज, रस्ते, पाणी, वीज. त्यातल्या त्यात maharashtraमध्ये गेल्या 10 वर्षांमध्ये चित्र जरा बदलल्यासारखं जाणवलेलं आहे, कारण मेट्रोचं जाळं पसरवण्यात आलेलं आहे, समृद्धीसारखे महामार्ग निर्माण झालेले आहेत, लाखो कोट्यावधी रुपयांची परदेशी गुंतवणूक maharashtraमध्ये आलेली आहे. महायुतीने जोरदार काम केलेलं आहे मित्रांनो, या बाबतीमध्ये शंकाच नाही. मात्र तरी सुद्धा amit thackeray यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे त्याकडे दुर्लक्ष करून अजिबातच चालणार नाही. असा प्रश्न कधी पेंग्विनला पडला का हो? नाही. त्यांना काय प्रश्न पडला की mumbai मध्ये नाईट लाईफ का नाहीये? अरे नाईट लाईफचं सोड, दैनंदिन लाईफ जगायला इथे लोकांना प्रॉब्लेम होतो, तुम्ही कुठं नाईट लाईफचे स्वप्न दाखवता? आणि नाईट लाईफच्या स्वप्नांपायी, नाईट लाईफच्या ह्या तुमच्या रंगीन दुनियेपायी अजून एक पिढी बर्बाद करायची आहे का तुम्हाला? वरळी मतदारसंघामध्ये आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये कुठलाही खोटा प्रचार होत नाहीये. जे आहे ते सगळं वस्तुस्थिती जशी आहे तशी लोक मांडत आहेत. सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य मतदार बोलतोय हो तिथे. संदीप देशपांडे यांनी वरळीचं जे विकासाचं मॉडेल लोकांसमोर ठेवलेलं आहे तेच दाखवून देतं की गेल्या 5 वर्षामध्ये आदित्य ठाकरेने वरळी मतदारसंघामध्ये घंटा विकास केलेला नाहीये आणि हे दादर माहीम मतदारसंघामध्ये amit thackeray यांच्या विरोधामध्ये खोटा नाटा प्रचार करत आहेत. खोटा नॅरेटिव्ह चालवण्यामध्ये uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे या पिता पुत्राचा हातच कोणी धरत नाही. हे स्वतः तर काही विकासाचं काम करणार नाहीत, मात्र जे लोक विकासाचं काम करायची इच्छा ठेवतात किंवा विकासाचं काम करतात त्यांच्या कामामध्ये खोडा कसा घालायचा हे या दोघा पिता पुत्रांचं आद्य कर्तव्य आहे आणि एककलमी कार्यक्रम. uddhav thackeray स्वतःला maharashtra राज्याचा कुटुंब प्रमुख म्हणून घेतात.
अहो, तुम्हाला तुमचं स्वतःचं कुटुंब सांभाळता आलेलं नाही, तुमचा भाऊच तुमच्या विरोधामध्ये कोर्टात गेलेला आहे, तेव्हा तुम्ही कुठल्या तोंडाने सांगता हो की मी या महाराष्ट्र राज्याचा कुटुंब प्रमुख आहोत? नको रे बाबा, असला घरकोंबडा कुटुंब प्रमुख आम्हाला अजिबातच नको. आम्ही जसे आहोत तसे बरे आहोत. आमचे मायबाप आमच्या कुटुंबाचे प्रमुख आहेत, आमचे मोठे भाऊ आमच्या कुटुंबाचे प्रमुख आहेत. तुम्ही आमच्या उरावर जबरदस्तीने बसू नका. मित्रांनो, वरळी मतदारसंघ आणि दादर माहीम मतदारसंघ हे दोन्ही हॉटस्पॉट बनलेले आहेत. एकीकडून आदित्य ठाकरे आणि दुसरीकडून amit thackeray उभे आहेत. amit thackeray यंदा दादर माहीम मतदारसंघातून निवडून येणार अशी जोरदार शक्यता आहे. uddhav thackeray असं म्हणतात की दादर माहीम मतदारसंघ हा SHIVSENA चा पारंपरिक मतदारसंघ आहे. असं मग नितीन सरदेसाई कसं काय निवडून आले होते बुवा तिथून? uddhav thackeray यांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली आहे आणि त्यातूनच वैफल्यग्रस्त होऊन ते काहीही विधानं करत सुटलेले आहेत. मला हा हिंदू नको, मला तो हिंदू नको, मला असं hindutva मान्य नाही, मला तसं hindutva मान्य नाही. मुस्लिमांच्या 17 मागण्या मान्य करणं हे तुमचं वेगळं असं hindutva आहे का? मित्रांनो, यांनी मुस्लिमांचं जे जोरदार लांगुल चालन केलेलं आहे मतांसाठी ते तुमच्या समोर आहे. तेव्हा 20 तारखेला मतदान करत असताना या सगळ्या गोष्टींचा नक्की विचार करा. आपण स्वाभिमानी हिंदू आहोत, आपण स्वाभिमानी मराठी आहोत, आपण स्वाभिमानी महाराष्ट्राचे पाईक आहोत, हा विचार करून मग विकासाच्या दृष्टिकोनातून मतदान करा मित्रांनो. इतकीच कळकळीची विनंती, कारण समाजामध्ये जे जातीपातीचं विष पसरवण्यात आलेलं आहे ते कमी करण्यासाठी आता आपल्यालाच पुढे यावं लागणार आहे. आपल्यालाच पुढे येऊन हिंदूंची एकी वाढवावी लागणार आहे. यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित राष्ट्रपित्याने, तथाकथित महात्म्याने पवित्र राम भजन जे भ्रष्ट केलेलं होतं ते मूळ आणि पवित्र स्वरूपामध्ये पुन्हा सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं मूळ स्वरूपातलं पवित्र रामभजन नक्की ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा, ही काळाची गरज आहे. अनेकांना माहीतच नाही की अशा प्रकारचं कुठलं पवित्र मूळ रामभजन आहे म्हणून, किमान त्यासाठी तरी, ते जाणून घेण्यासाठी तरी एकदा ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा ते शेअर करा आणि त्यांना सुद्धा अवगत करून द्या. आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा आवाहन करा की हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलशी जोडले जा. लवकरच आपण प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या संकल्पना, नव्या योजना राबवणार आहोत आणि त्यासाठीच आपण प्रपंच परिवाराची मेंबरशिप सुरू केलेली आहे, ज्याचं सन्मान शुल्क खूप कमी ठेवण्यात आलेलं आहे. सन्मान शुल्क भरा आणि प्रपंच परिवाराचे स्वाभिमानी सदस्य बना, इतकीच आमची कळकळीची विनंती. मित्रांनो, amit thackeray आणि आदित्य ठाकरे या ठाकरे घराण्यातील पुढच्या पिढीचं राजकीय भविष्य, अर्थात आमदार म्हणून राजकीय भविष्य 20 तारखेला ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं या बाबतीमध्ये, तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये बिनधास्तपणे कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.